अशा पद्धतीने नक्की तुम्ही Puranpoli बनवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीची इथे आपण Puranpoli आज बघणार आहोत. स्वामी प्रकट दिन असल्यामुळे स्वामींना इथे आपण चण्याच्या डाळीचे खूप त्यांना पदार्थ आवडायचे, त्यामुळे त्यांना आपण इथे त्यांच्यासाठी खास प्रकट दिनानिमित्त आपण Puranpoli करायला घेणार आहोत. तर ह्या रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला Jyoti's Kitchenमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपी अगदी साधी, सिंपल, सोपी आहे आणि नक्की तुम्हाला आवडेल अशीच आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर Puranpoli केलात तर नक्की तुमची Puranpoli अगदी व्यवस्थित छान होणार. अशा पद्धतीने आपण इथे Puranpoli तयार करायला घेणार आहोत. तर त्याआधी आपण पुरणाची तयारी करून घेऊया. इथे आपण अगदी चांगल्या क्वालिटीची 500 ग्रॅम डाळ घेतलेली आहे. डाळ अगदी टपोरी आणि व्यवस्थित चांगली जर असेल तर तुमची Puranpoli नक्की 100% इथे चांगली होणार. त्यासाठी डाळ घेताना आपण इथे चांगल्या क्वालिटीची 500 ग्रॅम घेतलेली आहे. इथे आपण पुरणपोळीचा पिवळा गूळ आपण वापरलेला आहे, काळा गूळ इथे वापरलेला नाहीये. थोडासा हा चिकट असतो. गूळ पण आपण इथे 500 ग्रॅम वरती 4 ग्रॅम असा आहे, म्हणजे 500 ग्रॅम तरी समप्रमाणात आपण इथे घेतलेला आहे. गूळ थोडा हा आपल्याला ह्याचा कलर पिवळा असल्यामुळे पुरणपोळीला कलर पण छान येतो, म्हणून तो शक्यतो गूळ घेताना पण आपल्याला इथे पिवळसर असाच घ्यायचा आहे आणि पुरणपोळीचा गूळ आपल्याला बाजारात तर मिळतो. आता 500 ग्रॅम आपण इथे गूळ घेतलेला आहे. आता डाळ आपल्याला भांड्याच्या प्रमाणात 2 भांडी म्हणजे 2 माप आपले इथे भांड्यांचे तयार होतात डाळीचे. तर 2 भांडी अशी आपण अर्धा किलोमध्ये 2 भांडी बसलेली आहेत. तर डाळ आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता 2-3 वेळा आपण डाळ नळाखाली धुवून घेऊया. आता इथे डाळ आपण धुवून घेतलेली आहे आणि काही म्हणजे आपण स्वच्छ अगदी साफ पण करून घेतलेली आहे आणि 2-3 वेळा चांगली स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. आता आपल्याला इथे ज्या भांड्याने आपण डाळ घेतली त्याच भांड्याने आपण इथे पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर 4 भांडी आपण इथे पाणी घालणार आहोत, पण इथे मी कटाची आमटी करणार नाही, त्यामुळे 3च भांडी इथे मी पाणी घालून घेणार आहे.
आता आपण इथे एक पेर डाळीच्या वरती पाणी येईल अशा पद्धतीने 3 भांडी आपण तरी पाणी घालून घेतलेले आहे. आता पूर्ण आपला एक पेर डाळीच्या वरती पाणी येईल अशा पद्धतीने पूर्णपणे आपण पाणी घालून घेतलेलं आहे. डाळ पूर्णपणे व्यवस्थित शिजण्यासाठी एक पेर तरी पाणी वरती डाळीच्या वरती आलं पाहिजे, म्हणजे आपली डाळ इथे व्यवस्थित शिजली जाईल. आता आपल्याला इथे पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळदीने कसा पुरणपोळीचा रंग अगदी छान सुंदर येतो. आणि एक चमचा इथे तुम्ही कोणतंही गाईचे साजूक तूप किंवा दुसरे पण कोणतेही तूप तुम्ही वापरू शकता. इथे मी गाईचे एक चमचा साजूक तूप वापरले आहे. आता इथे आपण कुकरला 7 शिट्टी करून घेऊया. डाळ आपली इथे व्यवस्थित छान शिजलेली आहे. जेवढी तुमची डाळ व्यवस्थित शिजेल तेवढं तुमचं पुरण चांगलं अगदी छान होणार. पाहिजे तशी इथे आपली डाळ शिजलेली आहे. आता थोडंफार त्याच्यामध्ये पाणी असेल तर चाळणीत आपण ती डाळ काढून घेणार आहोत. जेवढं तुमचं पुरण चांगलं व्यवस्थित मऊ सॉफ्ट होईल तेवढी तुमची Puranpoli पण अगदी छान सुंदर होणार. आता आपण चाळणीमध्ये पूर्ण डाळ ओतून घेऊया. चाळणीच्या खाली एक भांडं ठेवून दिलेलं आहे पसरट आणि त्यावरती आपण चाळण ठेवून डाळ काढून घेणार आहोत. आता पाणी पडले तर त्या भांड्यातच पडेल आणि चाळण पण अगदी पूर्ण व्यवस्थित जाळीदार आहे, त्यामुळे पूर्ण सगळं पाणी डाळीचं निघून जाईल. आता थोडी थोडी डाळ आपण काढून घेऊया चाळणीमध्ये आणि 7-8 मिनिटं आपण असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे डाळीमधलं जेवढं काय पाणी असेल ते भांड्यात पडून जाईल. आता चाळणीमध्ये आपण डाळ पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता काढून घेतल्यानंतर आपल्याला जेमतेम 7-8 किंवा 9-10 मिनिटं आपल्याला तशीच ठेवून द्यायची आहे. आता ठेवून झाल्यानंतर आपण डब्यामध्ये पडलेलं भांड्यामध्ये जे पाणी काढलेलं होतं ते पूर्णपणे नितळून भांड्यात घेतलेलं आहे. इथे जाड भांडं घेतलेलं आहे. शक्यतो आपल्याला इथे जाडच भांडं घ्यायचं आहे, म्हणजे खाली गूळ आणि डाळ लागणार नाही. आता भांड्यामध्ये आपण डाळ काढून घ्यायची आहे. डाळ पूर्णपणे आपण त्या भांड्यात काढून घेऊया.
शक्यतो भांडं आपल्याला इथे पसरटच घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला इथे ढवळायला पण मिळेल. आता इथे चिरून गूळ पण घेतलेला आहे, अगदी बारीक गूळ चिरून घेतलेला आहे, म्हणजे डाळीमध्ये पटकन तो वितळला जाईल. शक्यतो गूळ पण इथे बारीक चिरूनच घ्यायचा आहे. आता डाळीमध्ये आपण गूळ मिक्स करून घेऊया. डाळीमध्ये गूळ घातल्यानंतर आपण ते मिश्रण एकत्रित करून व्यवस्थित करून घेणार आहे. डाळ आणि गूळ हे पूर्णपणे सगळीकडे एकसारखे लागले पाहिजे अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना आपल्याला एकसारखे ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली आपलं गूळ आणि डाळ लागणार नाही. आता इथे मध्यम आचेवरती आपल्याला गुळामध्ये पूर्ण डाळ शिजवून घ्यायची आहे. आता डाळीमध्ये गूळ थोडा थोडा आपला वितळत चाललेला आहे. आता डाळीमध्ये पूर्णपणे आपला इथे गूळ वितळलेला आहे आणि पूर्णपणे डाळ अगदी गुळामध्ये सैल झालेली आहे. आता तिला परत पुन्हा आपल्याला गॅसवरतीच थोडं घट्टपणा आणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पुरण बारीक करायला घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला जेमतेम घट्ट करण्यासाठी आपल्याला 10 ते 12 मिनटं सहज लागतात. आता पूर्णपणे आपल्याला ही डाळ गुळामध्येच आपल्याला घट्ट अशी शिजवून घ्यायची आहे. आता इथे काहींना पुरण करायलाच खूप अवघड जातं, पण इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित जर प्रमाणात जर तुम्ही सगळं केला तर तुमची Puranpoli नक्की चांगली, ते 100% चांगली तुमची Puranpoli होणार आणि तुमचं पुरण पण बिघडणार नाही. आता इथे आपलं हळूहळू पुरण घट्ट होत आलेलं आहे. जसं जसं पूर्णपणे आपलं पुरण घट्ट होत जाईल तसं तसं आपलं व्यवस्थित पुरण बारीक केलं जाईल आणि पूर्णपणे पुरण घट्ट झाल्याशिवाय आपल्याला बारीक करायला घ्यायचं नाही. आता हे पूर्णपणे आपलं इथे डाळ आणि गूळ घट्ट होत आलेली आहे. आता आपण गॅस घालवायला आपल्याला काय हरकत नाही. आता इथे आपण गॅस घालवल्यानंतर जसं पाहिजे तसं आपलं इथे पुरणाची तयारी झालेली आहे. आता पुरण आपल्याला इथे बारीक करायला घ्यायचं आहे. बारीक करताना अगदी आपल्याला थंड होऊन द्यायचं नाही, थोडं गरम असतानाच आपण ते बारीक करायला घेणार आहे. आणि बारीक करताना शक्यतो तुम्ही जर थंड करत ठेवलात खूपच तर तुमचं पुरण वाटलं जाणार नाही, म्हणून तो गरम असतानाच आपल्याला इथे बारीक करायला घ्यायचं आहे.
इथे एक पसरट भांडे घेतलेले आहे आणि त्यावर आपल्याला जाळीदार अशी चाळण घ्यायची आहे. ही खास पुरणाची चाळण आहे आणि पुरणाची शक्यतो चाळण इथे वापरायची. ही बाजारात कुठेही तुम्हाला मिळेल. तर त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पुरण घालून अगदी गरमच मी घेतलेलं आहे, कारण का 1 किलो तरी आपलं हे तयार झालेलं आहे, तर तेवढं आपल्याला बारीक करायचं आहे. आणि इथे एक पेला घेतलेला आहे आणि त्या पेल्याच्या साहाय्याने आपल्याला स्मॅश करत जायचं आहे. जेवढं गरम पुरण तुम्ही घालाल तेवढं पटापटा तुमचं इथे बारीक पुरण केलं जाईल. आणि पेला पण फिरवताना अगदी भराभरा फिरवायचा, म्हणजे गरम असतानाच आपलं पुरण बारीक केलं जाईल. जेवढं तुम्ही पटापटा पुरण रगडलं जाईल तेवढं ते पटापटा होऊन जाईल. अगदी पूर्ण आपण घातलेली जी डाळ आहे ती पूर्णपणे बघा इथे आपली अगदी रगडून झालेली आहे. आता आपण कशा पद्धतीने बारीक झाले ते बघा, अगदी छान अगदी सुंदर जसं पाहिजे तसं आपलं इथे पुरण बारीक झालेलं आहे. आता परत पुन्हा आपण पुरणाची डाळ घालून घेऊया आणि परत पुन्हा आपण स्मॅश करून घेऊया. असं जर पद्धतीने तुम्ही जर केला तर तुमचं 500 ग्रॅम डाळ आणि 500 ग्रॅम गूळ असं 1 किलोचं 15 मिनिटात सहज आपलं पुरण बारीक सहज होऊन जातं. कारण का ह्याच्यामध्ये पटकन आपलं पुरण बारीक केलं जातं आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि करायला पण खूप इथे सोपं आहे. छानपैकी आपलं इथे बारीक होत आलेलं आहे. थोडं थोडं पुरण घालून आपलं इथे पूर्णपणे पुरण तयार झालेलं आहे. आता चाळणीला लागलेलं जे आहे पुरण ते पण आपण काढून घेऊया. कमी वेळात, अगदी कमी वेळात आपलं इथे पुरण अगदी जसं पाहिजे तसं पूर्णपणे व्यवस्थित बारीक झालेलं आहे आणि चाळणीवरती पुरण हे आपल्याला एकसारखे व्यवस्थित आपल्याला इथे बारीक करून मिळते. त्यामुळे शक्यतो तुम्ही चाळणीचाच उपयोग जर केलात तर पुरणाला आपल्या इथे वेळ पण लागत नाही आणि एकसारखे बारीक पण अगदी व्यवस्थित होतं. छानपैकी आपलं इथे सगळे पूर्ण अगदी सगळं पुरण आपलं इथे तयार झालेलं आहे आणि जसं पाहिजे तसं अगदी बारीक तयार झालेलं आहे. की यामुळे आपली Puranpoli पण व्यवस्थित होणार आणि Puranpoli आपली फाटणार पण नाही. त्यामुळे शक्यतो जेवढं पुरण बारीक व्यवस्थित होईल तेवढ्या आपल्या इथे पुरणपोळ्या व्यवस्थित होतात. त्यासाठी पुरण हे जास्त महत्त्वाचं, अगदी बारीक करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे Puranpoli इथे आपली फाटत नाही. आता 15 ते 20 मिनिटं आपल्याला इथे पुरण थंड करत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया.
कणिक मळताना आपल्याला इथे लोकवनचं गव्हाचं पीठ घेणार आहे आपण. 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा तर इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे वस्त्रगाळ पण करू शकता. पीठ पूर्णपणे चाळून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ पूर्णपणे आपले चाळून झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि थोडी हळद घालून घ्यायची आहे. आता हळद घातल्यानंतर ती चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया, म्हणजे एकसारखे पाणी व्यवस्थित तयार होईल आणि ते आपल्याला पिठामध्ये थोडे थोडे घालून मळायचं आहे. डायरेक्ट आपण हळद पिठामध्ये टाकलेली नाही, कारण हळद एकसारखी व्यवस्थित पिठाला लागण्यासाठी आपण पाण्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी घालूनच मळत जायचं आहे. एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही, म्हणजे पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून जर पीठ मळले गेले तर एकसारखे व्यवस्थित ते मळले जाते. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया. पीठ मळताना अगदी आपल्याला पीठ थोडे नेहमीपेक्षा सैलच मळायचे आहे. आता आपल्याला इथे तेल लावून परत पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित मळून घ्याल तेवढी तुमची Puranpoli अगदी मऊ लुसलुशीत तोंडात घातल्या घातल्या विरघळेल अशी आपली इथे Puranpoli तयार होते. त्यासाठी जेवढं तुम्हाला पीठ व्यवस्थित मळता येईल, जेवढं मळता येईल तेवढं अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे Puranpoli एकसारखी व्यवस्थित डरडरीत टम्म अशी फुगते पण आणि मऊ अगदी लुसलुशीत होते. आणि ह्या पुरणपोळ्या 2 ते 3 दिवस सहज राहतात, त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित चांगले मळून घ्यायचे. आता पूर्णपणे आपले इथे तेल लावून पीठ मळून परत पुन्हा झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. तेल लावून घेऊया. थोडं तेल लावताना पण जरा व्यवस्थितच जरा 2 ते 2.5 चमचे सहज इथे तेल लागतं पीठ मळताना आणि तेवढं तेल आपण लावायचंच, म्हणजे Puranpoli अगदी छान व्यवस्थित होईल आणि फुटणार पण नाही. आता आपलं इथे पीठ पूर्णपणे व्यवस्थित मळून झालेलं आहे. अगदी जसं पाहिजे तसं आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपलं इथे पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्यावर एक पाण्यामध्ये भिजून कॉटनचं कापड किंवा रुमाल आपण त्यावर टाकून देणार आहे.
15 ते 20 मिनटं आपण रेस्टसाठी ठेवून देणार आहोत. आता आपण इथे पुरणामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर मी इथे साखरेमध्येच बारीक केलेली आहे, त्यामुळे अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर घालून घेते. थोडी बारीक करण्यासाठी साखर घातलेली आहे. तर अर्धा चमचा वेलची पावडर आणि 1 किलो पुरण तयार झालेलं आहे म्हणून मी इथे 1 चमचा सुंठ पावडर. आता आपल्याला थोडं जायफळ पण थोडं घालून घ्यायचं आहे. जायफळ शक्यतो थोडंच घालायचं आहे आपल्याला इथे. जायफळ शक्यतो आपल्याला घालताना अगदी जास्तही प्रमाणात घालायचं नाही, थोडंसं घालून घेऊया. आता हे तिन्ही टाकलेले जे आहेत जायफळ, सुंठ आणि वेलची, ते पूर्णपणे आपल्याला पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकसारखे सगळीकडे लागेल अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. शक्यतो चमच्याने एवढं पुरण आपलं मिक्स होणार नाही, तर थोडंफार आपण हाताने पण मिक्स करून घेणार आहोत. आता इथे पुरण पण आपलं थोडं सैलच ठेवलेलं आहे. छानपैकी आपण पूर्णपणे व्यवस्थित मिक्स पण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे Puranpoli लाटायला घ्यायची आहे. आता Puranpoli लाटताना जेवढं लागेल तेवढंच आपल्याला इथे कणिक काढून घ्यायचं आहे आणि परत पुन्हा आपण त्याच्यावर कापड टाकून ठेवणार आहोत. तर आपण इथे गोळे तयार करून घेऊया आणि इथे मी वजनाच्या मापानेच बनवणार आहे. आता परत पुन्हा आपण 145च्या ग्रॅममध्ये आपण इथे पुरण आणि कणिक घेतलेलं आहे. शक्यतो इथे कणिक 40 ग्रॅमचं आहे आणि 105 ग्रॅमचं इथे पुरण आहे. आता पिठाचा गोळा घेऊन आपल्याला तेलाचा हात लावून त्याची वाटी तयार करायची आहे. आता पिठाचा गोळा घेतल्यानंतर आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे आणि त्याला आकार देताना मधला भाग जो आहे सेंटरचा तो थोडा जाड ठेवायचा आहे आणि कडेचा भाग आहे तो जरा पातळ ठेवायचा आहे. पूर्ण बोटाच्या अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला आकार तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण वाटीचा आकार देऊन झाल्यानंतर आपण इथे पुरण पिठापेक्षा 2.5 पटीने घेतलेलं आहे. आता पिठाचा गोळा आपला इथे 40 ग्रॅमचा आहे आणि 105 ग्रॅमचं आपलं इथे पुरण आहे.
आता ते भरताना आपण अशा पद्धतीने भरायचं की ते पसरलं पाहिजे. असं भरताना भरलं तर तुमचं पुरण एकसारखं व्यवस्थित पोळीला लागलं जातं आणि पुरण पण बाहेर येत नाही आणि त्याची कडा पण चिवट होत नाही. आता काही जण म्हणतात की आमची कडा खूप चिवट होते, पण शक्यतो चिवट होऊ नये तर यासाठी तुम्ही अशा पद्धतीने जर भरलात पुरण तर तुमची पूर्ण पुरणपोळीची कडा जरा पण चिवट लागणार नाही, एकसारखी व्यवस्थित तुमची Puranpoli लागेल आणि पुरण पण तुमचं फाटणार नाही. आता हे आपल्याला पूर्णपणे वाटीचा आकार झाल्यानंतर मोदकाच्या आकाराचा त्याला आकार द्यायचा आहे आणि वरती जो भाग पिठाचा उरेल तो जादा असेल तर काढून टाकायचा, नाही तर तिथल्या तिथे त्याचं तोंड मिटवून टाकायचं. आता हा आपण तोंडाचा भाग आहे तो तिथल्या तिथे आपण मिटून घेऊया. आता हाताच्या साहाय्याने थोडं प्रेस करून घेऊया. आता आपल्याला इथे Puranpoli लाटून घ्यायची आहे. आता इथे पोळपाटावरती आपल्याला पीठ थोडेच पसरून घ्यायचं आहे, जास्त पण पीठ आपल्याला लावायचं नाही आणि थोडंसं वरच्या साईडला पण आपण पीठ थोडंसंच घालून घेणार आहोत आणि बोटाच्या साहाय्याने थोडं प्रेस करून घेऊया. Puranpoli लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची आहे आणि पुरणपोळीचा भाग जो आपण लाटला जातो तो कडेचाच भाग आपण इथे प्रत्येक वेळी लाटायचा आहे. जास्त लाटणं आपल्याला इथे मध्ये मध्ये फिरवायचं नाही, कडेचाच भाग आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारखी Puranpoli आपली इथे लाटली जाते आणि पुरण पण एकसारखं सगळीकडं पसरलं जातं. आता सगळीकडनं आपण एकसारखी व्यवस्थित लाटून घेऊया. जेवढी Puranpoli व्यवस्थित तुम्ही एकसारखी लाटाल तेवढी व्यवस्थित अगदी टम्म फुगते. आता आपली इथे Puranpoli पूर्णपणे लाटत आलेली आहे. थोडा काही कुठे भाग जाड असेल कडेचा तो जरा लाटून घेऊया. आता छानपैकी आपली इथे Puranpoli लाटून झालेली आहे. थोडा थोडा आणखी काही भाग कडेचा लाटून घेऊया. पोळपाटाभर आपली इथे Puranpoli एकसारखी लाटून झालेली आहे आणि पुरण पण अगदी एकसारखं सगळीकडं पसरलेलं आहे. Puranpoli लाटताना शक्यतो जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही. आता पूर्णपणे आपली इथे Puranpoli लाटून झालेली आहे. जेवढं तुम्ही लाटणं अगदी हलक्या हाताने फिरवाल तेवढी Puranpoli तुमची पटापटा लाटली जाईल.
आता आपली इथे Puranpoli झालेली आहे लाटून. मध्यम आचेवरती तवा पूर्णपणे गरम करून घेतलेला आहे. आता इथे आपण Puranpoli घालून घेऊया. Puranpoli घालताना पूर्णपणे हातामध्ये पकडून वरचा भाग खाली जाईल अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. पुरणपोळीची एक साईड पूर्णपणे शेकल्याशिवाय पलटी करायची नाही आणि Puranpoli पूर्णपणे एकसारखी शेकवण्यासाठी Puranpoli जागेवरनं हलली पाहिजे अशा पद्धतीने आपण थोडी हाताने सरकून घ्यायची आहे. म्हणजे एकसारखं व्यवस्थित सगळीकडे पुरणपोळीला आपला शेक लागतो. पूर्णपणे बबल्स आल्यावर आपण पलटी करून घेतलेली आहे. आता आपली इथे Puranpoli पूर्णपणे दुसरी पण साईड शेकत आलेली आहे. जशी जशी बाजू शेकत जाईल तशी तशी आपली Puranpoli अगदी फुगत जाईल. आता दुसरी पण साईड आपण पलटी करून घेऊया. पूर्णपणे Puranpoli फुगल्यानंतर आपल्याला 1 ते 1.5 चमचा आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. आपली इथे अगदी Puranpoli पण छान फुगलेली आहे. आता आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता परत पुन्हा आपण पलटी करून दुसऱ्या पण साईडला तेल लावून घेऊया. इथे पण आपण 1 ते 1.5 चमच्याचा उपयोग करून घेणार आहोत. Puranpoli सगळीकडनं एकसारखी अगदी गरगरीत फुगलेली आहे आणि आपल्याला दोन्ही साईड पण अगदी व्यवस्थित आपण शेकून घेतलेले आहेत. परत पुन्हा दुसरी पण साईड जरा पलटी करून जरा एकसारखी व्यवस्थित शेकून घेऊया. पुरणपोळीची पूर्णपणे कडा आणि मधला भाग पूर्णपणे व्यवस्थित शेकला पाहिजे अशा पद्धतीने आपण Puranpoli व्यवस्थित शेकून घेतलेली आहे. छानपैकी आपली इथे Puranpoli तयार झालेली आहे. भांड्यात आपण काढून घेऊया. अशा प्रत्येकी एक एक सगळ्या पुरणपोळ्या आपण तयार करून घेऊया. सुंदर असा आपला इथे पुरणपोळीला कलर छान अगदी सुंदर आलेला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आपली इथे Puranpoli तयार झालेली आहे.
पूर्णपणे Puranpoli आपली इथे 142 ग्रॅमची तयार झालेली आहे. छान अगदी आपल्या इथे एकसारख्या व्यवस्थित आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी सॉफ्ट, अगदी मऊ अशी आपल्या इथे Puranpoli तयार झालेली आहे. अगदी तोंडात घातल्या घातल्या विरघळेल अशी आपली इथे Puranpoli तयार झालेली आहे. आता आपण थोडं आतून कसं पुरण सगळीकडे पसरले ते बघूया. छान अगदी पूर्ण अगदी व्यवस्थित सगळीकडे आपलं पुरण पसरलेलं आहे. अगदी एकसारखे आपलं पुरण पुरणपोळीच्या अगदी कडेपर्यंत आपलं सगळीकडनं एकसारखे आपले इथे पुरण पसरलेले आहे. छान अगदी आपली इथे मस्तपैकी एकसारखी अगदी सगळीकडनं एकसारखे अगदी शेवटपर्यंत अगदी कडेपर्यंत भाग पूर्ण सगळीकडनं एकसारखा पुरणाचा पसरलेला आहे. छान अगदी गरगरीत आतमध्ये पुरण लागलेलं आहे. तुम्हाला Jyoti's Kitchenचा जर स्वाद घ्यायचं असेल तर तुम्ही रेसिपी करून बघा आणि यूट्यूब चॅनलला माझ्या नवीन जर असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.